नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील नगावबारी येथे रस्त्याचं काँक्रीटीकरण कामाचा शुभारंभ आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते झाला. नगावबारी येथील हनुमान मंदिर ते अष्टकोनी ओटापर्यंत रस्ता काँक्रीट करण्यात येणार आहे. या कामाची रक्कम पस्तीस लक्ष आहे. यावेळी डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामाचा पाठपुरावा अमोल मराठे यांनी केला.
वाजेपर्यंत मतदार केंद्राच्या बाहेर जाऊन मतदान केलं, त्याचप्रमाणे महापालिका येथे तुमचा आशीर्वाद फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीलाच राहिला पाहिजे. दुसरं कोणाचा विचार पण डोक्यात आणू नका. नाही तर केंद्रात आपली सत्ता, राज्यात आपली सत्ता, शहरात तुमचा हा भाऊ तुमचा सरदार आणि त्या महापालिकेचा नगरसेवक निवडून कोणीतरी. आजी, काही अडचण आहे का? हा आजी, जेवण भेटी तुला, थांब, जेवण कार्यक्रम ठेवले त्या अमोलने. तुमचा आशीर्वाद आहे. या शहराला आपण हिंदुमय करून टाकलेलं आहे. सर्व तुमचा आशीर्वाद आणि हाच आशीर्वाद कायम पाठीशी राहील. दत्त मंदिरची भाजी मंडी आपण उठवतोय. नवरंग पाणीच्या टाकीत करोडो रुपयाची जागा फुकटात त्या ठिकाणी देतोय. पण त्याच्यासाठी तुमची साथ लागणार आहे. काय असतं, ते गरीब लोक आहेत बिचारे, ते मुकाट तिथं जाऊन बसतात.
आणि तुम्ही सर्व इथं कार्यक्रमाला उपस्थित राहिले तर तुमचे बी सगळ्यांचे आभार. तर वापस पुन्हा ते एकदा विनंती करतो की रस्त्याचं काम व्यवस्थित होऊ द्या. जय जय महाराष्ट्र. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.